आणि जो मनुष्य स्वतःकडे प्रत्येक कर्माचे कर्तृत्व घेतो त्या मनुष्याकडे दुःखाचे कर्तृत्व देखील आपोआपच येते. चांगले तेवढे मी केले आणि वाईट तेवढे दुसऱ्याने केले असे कधी होत नसते. पण जो मनुष्य जे काही होत आहे ते भगवंताच्या इच्छेने, भगवंताच्या कर्तृत्वाने, भगवंत भगवंताच्या कृपेने होत आहे या समर्पण भावात जो जगतो त्याच्याकडे ना दुःखाचे कर्तृत्व येते ना सुखाचे कर्तृत्व येते. अहो, भगवान श्रीकृष्ण प्रत्येक कर्तृत्वाचा कर्ता होण्यासाठी तयार आहेत, मग सामान्य मनुष्याने कशाला आपल्याकडे कर्तृत्व घ्यावे? तो भगवंतच कर्ता आहे या भावनेत जो जगतो तोच खरा उपासक आहे, तोच खरा साधक आहे, असे माऊली ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन करतात. जे काही होत आहे ते भगवंताच्याच इच्छेने होत आहे या निष्ठेने जो जगतो तीच खरी निष्ठा आहे. आणि अशा मनुष्याच्या चेहऱ्यावर तेज काही निराळेच असते, असे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात. अशा तेजपुंज व्यक्तीकडे अचल समाधान, अचल शांती आणि चिरंतन टिकणारा आनंद असतो, याची हमी माऊली ज्ञानेश्वरी मधून अप्रत्यक्षपणे आपल्याला देतात हो. आणि माऊली म्हणतात, ज्या मनुष्याकडे अचल समाधान आहे हे साधुत्वाचे पहिले लक्षण आहे. ज्याच्याकडे अचल समाधान आहे, चिरंतन टिकणारा आनंद आहे, हे साधुत्वाचे पहिले लक्षण आहे. साधू म्हणजे कुणी जंगलात राहणारा, हिमालयात राहणारा नाही, तर आपल्या संस्कृतीमधील नव्याण्णव टक्के साधू हे प्रापंचिक होते. अगदी ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर पासून ते संत तुकारामापर्यंत सगळेच प्रापंचिक साधू होते. आणि ह्या प्रत्येक साधूने, संताने, गुरूंनी हे ठणकावून सांगितले आहे की मनुष्य प्रत्येक गोष्टीशिवाय राहू शकतो, पण आनंदाशिवाय राहू शकत नाही. आनंदाशिवाय एक क्षणही जगणे म्हणजे मृत्यूच आहे.
असे प्रत्येक संतांनी त्यांचे जीवन जगताना दाखवून दिले आहे. पण संता व्यतिरिक्त, सिद्ध पुरुषा व्यतिरिक्त जो सामान्य मनुष्य जगतो तो विषयाच्या आनंदामध्ये खरा आनंद आहे हे मानून जगतो. त्यामुळे त्याला चिरंतन टिकणारा आनंद याचा अनुभव कधी मिळत नाही. जो आनंद जन्मापासूनच मनुष्याच्या हृदयामध्ये उपस्थित आहे तो आनंद याचा अनुभव मनुष्य विषयाच्या आनंदामध्ये घेण्याचा प्रयत्न करतो. तो आशेचा, अपेक्षेचा आनंद, इच्छेचा आनंद आपल्याला संपूर्ण आनंद देऊ शकत नाही. आणि त्यामुळे आनंदमय असणारा हा भगवंताचा अंश म्हणजे मनुष्य विनाकारण स्वतःच्या हाताने जीवनामध्ये दुःख, शोक, चिंता, तणाव, दयनीयता निर्माण करतो. बरेचदा आपण कशासाठी काय करत आहोत हेच मनुष्याला कळत नाही. कर्म करताना आपण ते कर्म आनंदासाठी करत आहोत एवढी साधी क्षुल्लक गोष्ट मनुष्य लक्षात ठेवत नाही. घरातील कौटुंबिक काम असो, व्यवहारिक काम असो उदरनिर्वाहासाठी किंवा सामाजिक कर्म असो, कोणतेही कर्म मनुष्याने फक्त आनंदाकरताच करायचे आहे हे साधे स्मरण देखील मनुष्य ठेवू शकत नाही. त्यामुळे त्या मनुष्याला दुःखाचा अनुभव येऊ शकतो, असे संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. मनुष्य जगतो फक्त आनंदासाठी, पण त्याने हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे की आपण त्या आनंदमय भगवंताचे, आनंदमय श्रीकृष्णांचे, प्रसन्नमय माऊलींचे, समाधानमय प्रभू श्री रामाचे अंश आहोत. त्याच्या जवळ दुःख, शोक जवळपास देखील येणार नाही. एका दारू पिणाऱ्या मनुष्याला विचारले की अरे बाबा, तू दारू का पितोस? तर त्या मनुष्याने उत्तर दिले की मला माझे दुःख काही काळासाठी विसरायचे असते म्हणून मी दारू पितो.
मग त्याला एक संत भेटतात, गुरु भेटतात आणि त्याला सांगतात की अरे बाबा, तू कोणाचा अंश आहेस तुला माहिती आहे का? तो म्हणतो मला माहिती नाही. अरे तू तू आनंदमय असणाऱ्या भगवंताचा अंश आहेस, मग तुला दुःख निर्माण करण्याची आणि ती विसरण्याची गरज काय आहे? कारण तुझ्या दारूचा नशा उतरल्यानंतर तुला परत दुःख दिसणारच आहे. मग त्यापेक्षा तू हे लक्षात ठेव, याचे स्मरण ठेव की तू त्या आनंदमय असणाऱ्या भगवंताचा अंश आहेस, मग दुःख तुझ्या जवळ येणारच नाही. आणि त्या दिवसापासून तो मनुष्य एक एक्सपेरिमेंट करतो की पुढील काही महिने मी दारू पिणारच नाही. आणि त्याला खरोखर आनंदमय असणाऱ्या भगवंताचा अंश असल्याचा अनुभव येतो. शाश्वत आनंदाचा त्याला अनुभव येतो. तो म्हणतो, मी ह्या आनंदासाठीच जगत होतो, याच आनंदाच्या शोधात होतो, मी विनाकारण माझे व्याप वाढवून घेतले आणि दुःख ओढावून घेतले. आता माझा आनंद परावलंबी नाही, ना माझ्याकडे दुःख फिरकावून पाहू शकतो, कारण मी आता त्या सतचित आनंदमय असणाऱ्या भगवंताचा अंश आहे. याचा अनुभव मला आलेला आहे. आणि आपण ज्या तिसऱ्या ज्ञानाच्या स्तराचा उल्लेख वारंवार करत आहोत, अनुभूतीचे ज्ञान, हा तिसरा स्तर त्या मनुष्याला देखील येतो. खरा आनंद हा वस्तुरहित, व्यक्तिरहित, परिस्थिती रहित आहे. चिरंतन टिकणाऱ्या आनंदासाठी ना कोणत्या वस्तूची आवश्यकता असते, ना व्यक्तीची असते, ना कुठल्या परिस्थितीची असते. आनंदाचा अनुभव आनंदी हृदय, प्रसन्न अंतःकरण प्रत्येक क्षणी स्वावलंबाने घेऊ शकतो. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की आनंदाला मारक असणारी गोष्ट करणे किंवा कर्म करणे हे आत्मघात करण्यासारखे आहे. आणि जो मनुष्य आनंदाला मारक असणारी गोष्ट करत नाही तो खरा वैरागी आहे.
आणि जो मनुष्य आनंदाला तारणारा कर्म करतो, आनंदाची बळकटी होणारा कर्म करतो, तो मनुष्य खरा विवेकी आहे, असे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला गीतेमध्ये अप्रत्यक्षपणे सांगतात. सर्व काही आनंदाभोवतीच आहे. आनंदाला मारक असणारी गोष्ट न करणे म्हणजे वैराग्य, आनंद बळकट करणारे कर्म करणे म्हणजे विवेक. इतकी साधी व्याख्या वैराग्याची आणि विवेकाची संत ज्ञानेश्वर माऊली सारखे थोर महान संतच करू शकतात हो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की आनंद म्हणजे आत्मचिंतनाने मिळणारे मानसिक समाधान आहे. आणि एखादा मनुष्य आनंदी आहे, प्रसन्न आहे, हे कसे ओळखाल हो? त्याला विचारून ओळखू शकतो का की अरे बाबा तू आनंदी आहेस का, तू प्रसन्न आहेस का? ही कोणाला विचारायची आवश्यकता नसते. त्या मनुष्याच्या चेहऱ्यावरचे हास्य, स्मित हास्य या जगाला सांगून जाते की तो मनुष्य आनंदात आहे, प्रसन्नतेत जीवन जगत आहे. स्मित हास्य म्हणजे आनंदाचे व्यक्त स्वरूप आहे. भगवान श्रीकृष्णांकडे पाहिल्यानंतर प्रत्येकाला जाणवायचे की हाच तो आनंद स्वरूप, आनंदमय भगवंत आहे. आणि आपण त्याच भगवंताचे, आनंदमय भगवंताचे अंश आहोत. तर आपल्याकडेही पाहिल्यानंतर इतरांना वाटले पाहिजे की हा देखील त्याच भगवंताचा अंश आहे आणि हा देखील आनंदी राहण्याचा प्रयत्न करत आहे. आनंद मनुष्याला निस्वार्थ बुद्धीने प्रेम करायला शिकवतो. निस्वार्थ बुद्धीने प्रेम फक्त कुटुंबातल्या व्यक्तीवर नव्हे तर प्रत्येकावर. कुटुंबातील व्यक्ती असो, कुटुंबाबाहेरील व्यक्ती असो, समाजातील कोणतीही व्यक्ती असो, कोणताही प्राणी असो, अगदी झाड, पान, फूल, नदी, आकाश, अग्नी, कशावरही निस्वार्थ बुद्धीने प्रेम करायला शिकवणारा म्हणजे एकमेव गोष्ट आनंद आहे.
आणि आनंदामुळे जो मनुष्य प्रत्येक ठिकाणी हात पुढे करून मागणारा असतो तो मनुष्य काहीतरी देण्याच्या मनस्थितीमध्ये देखील येतो. आनंदी मनुष्य फक्त घेणारा नसतो तर तो देणारा देखील असतो. दानधर्म हे आनंदाशिवाय कुणी करू शकत नाही. त्यामुळे आनंदी मनुष्य हा घेणारा कमी आणि देणारा जास्त असतो आणि देण्यामध्ये त्याला खरा आनंद मिळतो. त्यामुळे आपण जर त्या आनंदमय भगवंताचे अंश आहोत तर आनंद स्थिती ही स्वयंभू आहे. फक्त आपल्याला एकांतामध्ये शांत बसून एकदा स्वतःकडे पाहणे आवश्यक आहे. स्वतःच्या शरीराकडे, मनाकडे, चित्ताकडे, अंतःकरणाकडे, हृदयाकडे, बुद्धीकडे, आपल्या विचारांकडे, आपल्या भावनेकडे एकदा शांत स्वस्थ बसून पाहणे आवश्यक आहे की माझा आनंद स्वयंभू आहे. त्या आनंदाच्या शोधासाठी मला इतरत्र कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. आणि ह्या आनंद स्थितीमध्ये एकदा का डोळे बंद केले तरी त्या भगवंताचे गोड रूप आपल्या डोळ्यासमोर राहू शकते. आपल्या ओठावर त्या भगवंताचे गोड नाम राहू शकते आणि आपोआप आपले मस्तक त्या भगवंताच्या चरणावर नतमस्तक व्हायला तयार असते. डोळे बंद करून देखील ते स्मित हास्य आनंदाचे व्यक्त स्वरूप आपल्या चेहऱ्यावर उमटू शकते. आपल्या चेहऱ्यावर देखील तेच तेज येऊ शकते जे भगवान श्रीकृष्णांच्या चेहऱ्यावर होते. त्यासाठी एकमेव अट आहे आणि ती अट म्हणजे त्या भगवंताचे गोड नाम आपल्या मुखात असावे आणि त्या भगवंताचे, त्या गुरूंचे अनन्य भक्त होऊन राहावे. एवढीच अट आहे हो. अनन्य भक्तीच्या आधारेच मनुष्याला त्या आनंदमय असणाऱ्या भगवंताचा अनुभव मिळून अनुभूतीच्या ज्ञानाच्या तिसऱ्या स्तरावर, जे आपण आजच्या सत्संगाला सुरुवातीलाच आपण सांगितले होते की पहिला स्तर फक्त शब्द ज्ञानाचा स्तर, दुसरा स्तर अनुभवाचा स्तर आणि तिसरा स्तर अनुभूतीचा म्हणजे आत्मप्रचितीचा स्तर.
फक्त आणि फक्त अनन्य भक्तीच्या आधारे एक मनुष्य भगवंताचे गोड नाम मुखात निरंतरपणे अखंडपणे घेऊन आत्मप्रचितीचा अनुभूतीच्या स्तरावर स्थित होऊ शकतो आणि त्या आनंदमय भगवंताचा आपणही अंश आहोत हे प्रत्येक क्षणी त्याची अनुभूती येऊ शकते. त्या भगवंताचा, त्या आनंदमय भगवंताचा, आनंदमय गुरुचा अनुभव घेताना त्यांना एवढेच सांगावे की अहो भगवंता, अहो गुरुराया, मी कुणीच नाही हो, फक्त एवढीच गोड भावना माझ्या हृदयामध्ये प्रत्येक क्षणी तुम्हीच तुमच्या कृपेने ठेवा हो. तुम्हीच सर्वस्व आहात, तुम्हीच करता आहात, सर्व कर्तृत्व तुमचेच आहे, तुमचेच आशीर्वाद, तुमचीच कृपा, तुमचीच इच्छा, मला फक्त तुमचे एक साधन म्हणून ठेवा हो आणि माझ्या मुखात तुमचे गोड नाम अखंडपणे येऊ द्या हो. आणि मलाही तुम्ही ज्या सतचित आनंदामध्ये स्थित असता त्या आनंदाचा एक अंश माझ्या हृदयामध्ये देखील स्थित करा हो. या अनन्य भक्तीच्या आधारे जो आपल्या भगवंताला, आपल्या गुरूंना समर्पित होतो, शरणागत होतो, त्या मनुष्याला अर्जुनासारखा परमशिष्य बनण्यामध्ये, अर्जुनासारखा परमभक्त बनण्यामध्ये, पुंडलिकासारखा परमभक्त बनण्यामध्ये कोणीच रोखू शकत नाही. आणि तो मनुष्य ह्या आनंद यात्रेचा अनुभव प्रत्येक क्षणी घेऊ शकतो. हाच संदेश, हाच विवेक विचार भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला, आजच्या ह्या साप्ताहिक सत्संगातून देत आहेत की अरे बाबा, तू देखील माझ्याच आनंदमय वृत्तीचा अंश आहेस रे.
त्याचा अनुभव तू नित्य घे, प्रत्येक क्षणी घे आणि ही गोड भावना तुझ्या हृदयामध्ये अखंडपणे ठेव. म्हणजे अशा हृदयामध्ये मला देखील वास्तव्य करण्यास फार आनंद मिळतो रे. जणू काही आपले भगवंत भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली आपल्याला हीच विनवणी करत आहेत. हाच संदेश, हाच विवेक विचार आपल्या समोर ठेवत आहेत. आपण सर्वांनी आज परत एकदा ह्या साप्ताहिक सत्संगाच्या माध्यमातून वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले, त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहीन.